आठपुट झाले भाऊ घरात जाऊन. बघ बाळ काय करते घरी जाऊन, पळो कर. हिचं हिला सुधरत नाही.
त्या गाडीला गाडी आहे का ही? फोन करा म्हणलं नसतं काय तुम्हाला? फोन करायचं होता ना, ते फोन
अरे घोड्या,
काय झालं?
इकडून ये, ती इकडून आली.
तुम्ही बी आली होय.
थांब शरा येते. ए शरा, उड्या मारू नको.
नेहाला इकडून आले आणि ती तिकडून आले.
ए इकडे ये देव, चल शरा इकडे ये. शरा इकडून ये चल. भाऊनी घेतलाय त्याला आणि चालले तर सनाड भाऊ आले तर. शरा तिकडे जा ना, मावा आवाज देते पळ.
दुपारून काहीच मामला आहे.
त्यांना काय लाज आहेत का?
त्यांना आधीच सांगितलं त्यांना तुझीच आहे तर.
आंघोळ झाली का तुझी दाद्या? अरे बापरे, अवघड झालं मग तर.
ए झिपर.
दाद्याची आणि त्यांची तर आंघोळ्या झाल्या.
आम्ही आंघोळ्या करून बसलो आहे ना.
हा भाऊ सनाट आले तर पोरला घेतलाय, शरीरला तिथंच सोडली रोडला आणि निघलेत बाहेर. सन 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 सन.
कुठं आला तू? हा, कुठं आलाय? आ? आ, कशाला यायचं होतं?
साबरं कुठलं ए ए कुठं या तासून कुठलं घरण काय घरण
आ? येडवाकडे घर आहे जाळ्या बिळ्या काढल्या का नाही तुम्ही?
ना बघायचं
अगं लय त्रास दिला बाई तिने मला, लय रगेलवणी करत होती लयच.
का घरीच तर तिथंच ठेवून यायची ती मग हिला.
आता पुढच्या वेळेस नाही आणायचे, आता गरज सोडायचं नाही असं केलं.
काय
दाताड हिचकीच आहे आता.
अगं असं कर की त्याला तसं
उचलून गेलं का ती डबीच कुठं पडली यार, ती सांडच गेला.
हे माव आपली नाजूक नाजूक नाही बाबू.
हाय ना?
गादू
ऐ, ऐ, कोण दिसायला लागलंय आज नवीन चेहरे? मग बघते मी असं असं चाललंय.
काय
तू असं कर की ग लेकराला उलसक, हिच्याकडून चुकूनच द्यायचं नाही.
नाही, बघ ते कसं करतय हाय ना? ओ
इकडं घेऊन शक. थांब थांब.
नका ग बेजार करू ग.
हा, हा, बघा बघा तुम्ही.
अग अग मांदर ना
हा ते मामाला बघायला थांब जरा शिक, तिकडे का तोंड करू दे त्याला.
सिधी.
ओ काय ओ तुमची आव कुठे आहे?
त्याला खाली बघायचे तेव्हा.
साडी बघायला लागलाय तिथे.
अगं तू नीट घेतलं नाही त्याला. गादू कसे कुठं आलं कुठं ये सगळे पळू पळू आले त्यांच्या माय आतल्या हो, सगळे पळून आले हो आपल्याला ठेवून.
अं, आवाज ओळखा. अं, निवांत पाहिजे आरामशीर.
म्हणलं सगळ्याच्या मागून जाऊन बघावं म्हणलं.
हा जा आणि झोपलेले बघा.
खाली ते रुतत आहे बरं का पलंगाचा का.
नाही मग हे. हा झाली बाळातीन आता दहा आठ वाजले.
सिती.
ऐ, काय बघतो हा?
तुम्ही चांगल्या गाडीत आलात बघा.
हा ग बाई, पाठवत्यापाशीच ब आमचं.
आमची पाटाच्या पशीच बंद पडली गाडी.
बंद नाही पडली, दुसरीकडं दुसऱ्या बसमध्ये बसलो.
हा.